छ कतेरो कतेर टेम टेंबीर सकच बापू.
हा, आत्रा पागल भजन्याचा आहोत काही.
दसायनी गोरोदीप छ नी
काल आज आरो.
उद्या उद्या चाला चाला जकोण देख निकू जसो काय रेले माहीर जारो असो.
ठीक छ, बस ठीक छ.
हा
हबाल एक बात मस्त उ छान को हनुमानेर वाया ती काही मतलब छे नी लागो.
हावा हा
हमार एवढी कलागो सात आठ छिपच्यावर कुंवारे डगरे हिंडच कुणाच छिच्यावर कुंवारे रजको सांभाळलं.
हा हा देख नी.
आज मन वेळ लाग जाय वाडर मग आज आरो आयवाळ रुकोनी मामा.
हावा
आज मारघर पामण आहे ते मन देके न कसे
वा कसे ना आजी
पागलच कसे न गज मन देके सारू आहे ते पाच लाख रुपयानी एक फोर व्हीलर गाडी केला पण मग कोणी केत नो कहा छोरी छोरी चेपटी रन कहा
हा काय के बापू का का पच आ हा हा हा
विचारच करून रे तर मग सोळाच वर्ष दिखाऊ काय मामा हिरो फिकोच.
वा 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 हा वा वा हा
पण बालबच्चान कुणसे बालबच्चान छोरी मळे नी ते ए पागल
देख र हा
फक्त बालबच्चान लार लाग जाणू मारलार लाग रेच जन भजन केरो तुम कोणी केरो ए मामा
हवा वा ए बोल बोल बोल
ए फुफा कुण कुण या बतोळी केरो ए मामा ए फुफा या बतोळी केरो
वा हा
परफुल सोळा वर्षेर छोरान छोरी दे रे कोणी कच आणि मारला लोक अब अब अब
हा हा आप लागच
हॅलो
केरो आयो
केरो आयो गचप रे.
केरो आयो आत्री म्हणा केरो आयो बापू काय केरी आजी.
हॅलो करिश्मा कपूर फोन कर रही कतरा स्टाईल कतरा येंदूर वाहन गाळा कशाचे येंदूर मुंडा कुछ
हा आ वा अमल महाराज दर्शक कुबडो कुबडो का चालत बळीराम नागरे नाही.
छोरी पसंत छोरी दिए हिरोच नाही
हा
घाल देखलं. हा पण केपा बालबच्चा काही केयचा बालबच्चा कसो वागीचा आहे पाच लाख के तो दुसरो केयचा हॅलो मग छो लाख तू पण कुणसे बेटान दच ये मामा ये
हा कसो रा हा ए कोणा कोणा
या ए याडी बापेती जे बेटा लाज, याडी बापेती जे छोरा लाज, कसे न चावच नाचे न डीज.
बोल रा.
ए याडी बापेती जे बेटा लाज, कसे न चाव नाचे न डीज.
ए हे ए भैया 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 ए पोता
ए मासा ए कुळ कुळार कारो या बोतोळी राखेरो. हाव आता बियत तरी रिस्मत आहे तो आणि सच आदे लट्टा कतरे कतराय छोरी देईनी,
हा हा बनी. हा देखनी
डीजे नाचे वाले छोरी देईनी, पंधरा फूट
देईनी देखे सांग.
छोरी देईनी.
हा
अरे एकी छोरी सोबत छोरा जे प्रेम कर मेलोच, अरे वो छोरी न वो छोरा न हजारो छोरी तर हजारो.
हा बा. हा हा उ छोरी कुणास?
आणि यार वो छोरी नामचं विद्या, विद्या नामेर छोरी सोबत जर काही संघर्ष कर मेलो विये, एमपीसी युपीसी परीक्षा स्पर्धा परीक्षा लात मार मेलो विये, छप्पन छोरी लार लागत लागत कोणी वात खोटच.
वा. हा हा बा. हा
आणि यार सामू कधी पागल विये नाही.
छ कतेर हो
हा ये माऊर पट्टाच नाही, आंध्रा सामोर चावळ धान खायवाळेन ज्ञान कतरा, धान खायवाळेन ज्ञान, धान खायवाळेन ज्ञानच कतरा करे.
आंध्रा सामूर छो चावळ चावळ खायवाळ छो. हा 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 बा
वर सारू भजन केरो, भजन एवढी एवढी छे नी.
हा बरा.
वो काही के दिनो, अरे मग काही बुड लगायचो हनुमान केरो छोराचा ये मामा ए
हा देख. ए
या बोतोळी राखेरो. ए तारी औलादे रकाड ध्यान, तारो बडच देख सन्मान.
ए बाबा
औलादे ध्यान, बापेरो बड वट स्वाभिमान.
ए भैवा भैवा
ये मासा ए
ए पोटा
कुळ कुळ
तारी आवला दे
या बोतोळी राखेरो.
तारी आवला दे.
हा फक्त बेटा जर शिक्षण शिकतो वर बेटाला छोरी अरे हजार.
हा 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 बा.
ये विषय पर खुश वेंताणी. हा विलास भाऊ राठोड या हमार मामा रेवाळो पोकरनी तांडो एरसामती एक से एक रुपया भेटवच भेटी बद्दल धन्यवाद.
हा
और सातोसात हा भास्कर पुरा राठोड ये मामा सामुती सुद्धा एक सौ एक रुपया भेटवच भेटी बद्दल धन्यवाद. और सातोसात
खिश्या भरेसा होटोस मत आहेस.
हा हमारो मामा विनायक जे ये आवडा कार्यक्रम घडान लायचं, ये हमारो मामा विनायक चव्हाण येरसामुती एक से एक रुपया भेट.
हा
राम रामकिशन आडे ये मामा सामुती सुद्धा एकशे एक रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद. और साथोसाथ बबन किसन चव्हाण रेवाळो पोकरणी तांडा ये मामा सामुती एकशे एक रुपयार भेट वच. नारायण गुलाब राठोड रेवाळो पोकरणी तांडा एर सामुती सुद्धा एकावन्न एकशे एक रुपयार भेट वच.
एवढी देख.
और साथोसाथ
हानू.
विठ्ठल जोरसिंग चव्हाण रेवाळो मोखेड ये मामा सामुती सुद्धा एकशे एक रुपयार भेट वच. भजन केरोच.
हा.
ये मामा ये ए तार बेटान शिकाल शाळा गमा तरे ये नाचे मवेळा. बोल बोल. बेटान शिकाल शाळा नाचे मवेळा. ए मासा ए भूता. वो जे केरो जको बात.
हा.
ए छोरी.
वा.
मार बेटीची कन्नाई बी अब जर मामा बळद लेन तो काही देखते ते दात.
दात, हा.
मामा पुराव छु.
हा म्हणे.
बळद देखे तो आठ दात छ काही काही.
दात. हा.
फावडो छ काही.
काही एखादी
आबेर छोरा देखेर तो दात देखती जाओ.
हा.
हरे.
Bye bye.
हमारी एवढी घटना घडी हुई है जो मग तुरंत घटना घडी वाळच.
हा.
एक छोरा कसो हमारा आयो.
आयो.
छोरा जको इंजिनिअरिंग कर मेलो.
हा. हवनी.
छोरा गोरोदीप.
हा.
छोरा पाच फूट हाईट आहे ना.
हा बा.
जोरसिंग मामा छोरा पाच फूट हाईट आहे ना.
हा बा.
गोरो फराड.
वा छोरी देखेन गो.
छोरी पण छोरी शिक्षण शिकमेली.
हावनी.
उई बी इंजिनिअरिंग करमेली.
वा.
छोरा आयो.
हा.
आयक सात छोरी वन पाणी भरून देतनी.
हा.
हात पग धोल दो.
हवनी.
डबल छोरी लाई लोटा भरून पाणी देत नी. छोरा पिल दो.
हा, पिल दो. हा बा.
छो- और भोजाई को चाह्या करना की.
हा.
आणि बे- बाई के लागो.
हा.
ई देता छोरी केतनी बाय बाय.
हम्म, बाय बाय काकी बाय बाय.
छोरी भोजाई विचार बाई.
हो.
छोरा गोरोदीपच.
हा.
छोरा लांबोलच.
हा बा.
शिक्षण ना इंजिनिअरिंग कर मेलोच.
हा.
तार डिग्री न वर डिग्री सेमच.
हा एक छ.
येनी बाय बाय का किती?
हा देखनी.
भोजाई मन पसंत छे नी.
हा पसंत छे नी कला मन.
का हा का हा गया काही छे नी लागो.
हा.
ये नालायकेन स्वतः लट्टाच कतरा अक्कल छे नी तो मन वगायन अक्कल कतरी चावच.
हा.
ये मामा ये ए तार बेटान शिकावळन,
बोल, बोल।
तार बेटान शिकावळन, छोरी वाळ लोक याव भळन।
ए बाबा।
ए बेटान शिकावळन, ए बाबा, लोक या छोरी वाळ लोक भळन।
वा, वा, वा।
ए मामा, ए फुफा, ए।
कुण कुण रकाडो द्या तो तारी अवलादे।
या बेटोळी ना केरो, केरो।
तो तारी अवलादे।
ए माणुसकीरो शिकाल धडा, ए भिया।
ए बाबा।
माणुसकीरो शिकावो धडा, कसेन चावच नाचेन डफडा।
ए भाई, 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 भाई,
ए भिया। माणुसकीरो शिकाल धडा, कसेन नाचिया चाव डफडा।
ए बोल, बोल, बोल।
ए मामा, ए फुफा।
कोणा कोणा रकाडो
हमारो गुरुवर्य।
हा।
हा, हमारो गुरुवर्य गुलाब महाराज रेवाळो मोखेड, हमारो मोटो बंधू सामुती सुद्धा एकशे एक रुपयार भेट वच। बाल बच्चा डपडा पण न जाणू।
हा।
बाल बच्चा दारू पण न जाणू।
हा, देख नी।
मन एक कमाल वाटच पण।
वा।
आज।
हा।
के दुख रे तू?
कनी, काहीच मत रकाड आज।
मामा।
आज झुकेगा नहीं साला थे जाय।
हा, मन एक मनक्यार खूपच कमाल वाटच।
हा।
वो मनक्यान काही कळोवी भा।
केन?
वन।
वन केन पच?
भाई मोवडाच।
हा।
ई सुकावच।
हा।
येन तीन दन गाळणू लाग।
लागच।
येन सडाणू लाग।
च।
येन तीन मंगाळा मांडणू।
लागच।
ओप पिपा मेळणू।
लागच।
जोरसिंग मामा, म्हणजे आजेर, आजेर कर तू, आजेर पीएचडी देख।
हा। वन नळी लगावू लागच।
वन दी लकडी।
हा, बांधणू लागच।
दोई दिवडती दी भाटा।
हव।
मेळणू लागच।
वा।
हेटे दी अंगार नाकणू।
लागच।
ई कोणसो इंजिनियर बी?
हा।
हा, खरो इंजिनियर देखो। हा, वो म्हणजे एक आवडी फुंदी।
हा,
हानू, फुंदी। हानू।
टोकणी मारेरो ना हाते मारेरो। आवगो काय मग या देख जल्दी।
आव जाय, सदर जाय।
कसेन सदरी?
पचास टक्का बालबच्चा कुंवारे कोनी रे काई?
हा।
अरे बालबच्चा कुंवारे न रे देरवी है।
हा बरं।
जन एवढी देमा गुरुजी को म कोनी केरो, म कोई अधिकारी कोनी।
हा।
शिकच शिकावच।
वा।
शिकच शिकावच, शिकगो जको राज घडावच।
घडावच।
शिक्के जरी सादगी पोळी, लारती घेर पण तम शिकरे कोनी।
हा। घेर कचोळी। हा।
तम जे शिकेर छेनी जको शिकरे छो।
वा।
हमारी एवढी તમારી एवढी छ, पण मग आता कोणी दितींच.
हा, देखनी.
कधी कधी बाप एवढी बाप बेटा पण તમારી एवढी रमेनी, पण हमारी एवढी बात करू.
हा, गंजी पता.
बाप बेटा पण गंजी पारमच.
रमच नी.
काय अवलादे लक्षच.
हा.
आणि आजी कच बापेन बेटा.
हा, देख.
एवा एवा.
औ.
एवा.
औ.
रांड मार रे तार.
हा.
एवा.
हा.
तारवाळा रांड मार.
आहा.
येरवाळा रांड येर कोण.
की नाही? <laughs>
भजन मनोरंजनेर छे नी.
हाव.
सिकेर भजन मारो.
वा.
अरे बापेन किती नालायक रांड मारन आणि वो बापच कुळसो नालायकचा बेटान लेन पत्ता रमतो बी येतो.
हवा.
ये मामा ये
ए बाबा.
यो या बेतोळी राखेरो केरो. ए सिकाद बेटान भक्ती सार तार बेटार बदल विचार. सिका बेटान भक्ती सार छोरार बदल आचे विचार. ए मामा ए भोबा ए या बेतोळी राखेरो केरो. हो पण गत कसवेरीच जोरसिंग मामा मन गते भारी क्यों वाट.
कसर. हा.
हा गते हम फिसक रे हम बिगडे करन जग बिगड रोज.
हा म्हणे. हा. जग बिघड रोच.
हा हम घड जायचे आहे.
हावा.
हम स्वतः जर घडगे तो बाल बजा अवलाद घडे नी.
हाव नी, घडच नी.
कोण को तुमने अवलाद घडे नी.
घडच नी.
पण विनंती તમારે સામે
हम्म सारी देश हुशार वेगो दयाळा.
हमरे તમને વિનંતી કરું છું.
हा. हा.
તમને કાંઈ બોલેર તો કોઈ કળે નહીં.
हा.
તમાર માલક જર જરા ખાંડ ચૂકગો તો તમ માલકેન જતાતી જાઓ, પણ તમાર મુંડે में એક ભારી ગાળી દુસરાવ આયતા આયતા માર છોરાને આયતા રંડવા તોન ન થેચાયો તો મ હરપણી કાંઈ કમાઈ.
हाव. हा. कुणास? हा. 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 हम्म.
પચ બાપેન મારે શેરીએ કઈ બેટા કો સિકાઈ કોણ યાડી.
मारच नी. याडी. हा.
પણ હાનુજ કેમ દેખો બેટાન બેટા એ બેટા બેટા
हा. अ. औ. हो. हा. हा.
टांडरेन हातेम लेणून अंगारेर हातेम लेणू सारखोच कुम आत्रातन काडीचू मार मार मनच मालम.
वा. हा, ऊ मनच मालम. हा.
बेटा धुज कोणी काय पण तमकोच आयत आयत मार छोरान राम्यान आयत तारो न तू
दुधच नाही. हम्म. हं, देख रह.
अवलादेन काही शिकारेचा काही वळण शिकारेचा अवलादेन ये भी आय ए
हा. वा. ए बाबा. कुण कुण काढो द्या गोदारिया बला देव.
या बेतोळी रा केरो केरो
केरो द्या गोदारिया बला देव.
ए आयोची मनक्या शिस्त पाळ तारे ना खूब बाळ.
ये बोल बोल बोल.
ए आयो मनक्या शिस्त पाळ एक जीवेन हुबेन बाळ ए काका ए मास ए
ए, भैया. ए हे. ये बोल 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 रा. ए गोपाल कुणार काढो तो तारी अवला दे
या बेतोळी रा केरो केरो.
तो तारी अवला दे.
हो विषय पर खुश वेंताणी बबन सकाराम चव्हाण ये मामा सामुती एकशे एक रुपयार भेटवज भेटीबद्दल धन्यवाद. अंगाड्या हनुमानेर बाप को मन कळच मामा मा ओम पीएचडीच कर मेलो छु.
हा रातभर आताच हम हम्म राग कहते हैं.
जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनता है उसे मधुकर कहते हैं.
हा सिंह रास कच ना मधुकर महाराज.
हा सेसरावाडे हमारे साडभाऊ समिती एकवीस रुपयार भेटवज भेटीबद्दल धन्यवाद.
हा हव हा
वो काय सोपा छे नाही भजन. भजन एवढी एवढी कुज आहे मामा.
हव
भजन तो वस्ता से बा तीन मिनार कोणी तीन मिनार छोरा फक्त बाप हनुमानेर ई बापच बाप होताना तो पित्रा घाल आईनी केद.
हा आता काय जांभळे परेर वगाराचं काही.
हा हा छू हे कदगो थुत्तारी जिंदगी काही पडोत आहे
हा जांभळ ओवडीच पिऊ कर तू कच्चू. हा जाता होता देखो तारो झगडो
तारी जिंदगी.
जिंदगी में काही पडो जाता होता देखो तारो झगडो.
हा मुकाबला कसेर वेयचा आहे मुकाबला.
हा हा देखनी.
अब याडियो शिकाणो म्हणजे मारी एवढी मुकाबला चाले नाही, मारो आचो बला चालच.
हा हा
बाल बच्चान शिकाणो आदर्श, बाल बच्चा आदर्श.
वा हव हा बेस
काका अवगो काका बेस आपण उठ जाणो, पण बाप आवगो तो गंजी पार म्हणू
हव हा <laughs>
आदर्श केलो तुम.
हा
जर याडियो तमई बी तमई बी તમને लागलो एवढी पाकती झडप रेच आणि हा मार दोही तेवढी पाकती झडपूचो.
हा हा एवढी हा दोई झडप महाराज.
हा તમારે બી ભાષા બદલ ગઈ નહીં.
हावनी बोली भाषा बदलगी.
हा बोली अंगाड्या केती ती सासून काही की याडी तू मा
हा मुंडो भरन मा के तिथी ससरेन वडारी.
ससरेन वडारी जेटेन
हा वडारी.
म्हणजे ससरेन जवडा महत्व ओतरा जेटेन महत्व देवाळो मारवाळो समाज सनी मामा.
हावनी हा हा
पण उगळाटगो पचायो फुप्पा
आणि फुप्पी.
उगमागो पचाय मामा उई गळाटगो.
हा मामी. हा
पण स्टँडर्ड भाषा आहे ती मम्मी.
स्टँडर्ड भाषा आणि डॅडी मरी मराई भुतडी
मम्मी म्हणजे डॅडी म्हणजे
पोस्टमार्टम डेड बावडी आली गेली फुकून गेली.
हा ठीक उई गमागो.
हा वा
आप तो वत्ती शुद्ध भाषा आहे.
हा शुद्ध भाषा.
काही कच आई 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 म्हणजे
आई याडी ना सासून आई कचो
आई केन कच आई म्हणजे काही वच
याडी.
अत्रा पागल दिल करी बदी टोकून आई
आई म्हणजे याडीच वचनी काही वच बापू पच काय भोजाई गिजाई वच काही.
वेईनी. आई म्हणजे काही वच कोतम करो ऊपर हात काही वच रे बे वेईनी.
याडी काही वच
ना ना आई म्हणजे याडी वच नानी वेईनी.
नानी
फक्त म्हणत मला आई म्हणजे काही वच.
आई म्हणजे आईच वच.
आई म्हणजे हनुवेईनी.
काही वच पच
आई म्हणजे पात्र परिचय.
कुकरन
खरो केरीस तरी तम मोठपण एमदारी हम काय करा वो सरळ केरीच आई
हा देखनी हा मसादा कोणी आई
मग एक गाडी भरे भांडालाई
तू आंगाड्या वेती घरे माई
मा एक सात तोन वसरी मलाई
वसरी माहिती कोटाम दबाई
मतार घरे माई
कोटा माहिती जेलेम घलाई.
माई
ठीक आई याडी छाती चढे ना तू हमार.
वेगी काय आई वचक याडी वचक पात्र परिचय.
हा पात्र परिचय.
हा आई आई को हा हमार काही छे नाही पण तमार बापन हमार बाप काही दसरावेन एके जाग पंक्तेम बेस घे तो मस्त वाढो नी तमार बापेर म्हणा
हम्म हम्म वाह. हा हा समधी समधी. हा हा जेसीबीर खोराच आहोत जसो काही थप्पीर थप्पीच पडत थाळी माई.
हमार बापेर म्हणा
हम्म काटचाट एक कोणटान मार ओ कोणटान मार.
खने बाबा खने बाबा
हा ल लगाव चुरन खो ल लगाव चुरन खो.
ससरो कच धनी ए रसेती चुरण खनी बाप कच कोणी लनी
हा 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 ब हा लनी बादर एक डळी हानू जमिया काही वा हा बरा.
संस्कृती देखो संस्कृती यमच. हा संस्कृती सारू मन रोवणी आवच लारे रे जमाने री आठवण आवतो लारे
वा लारे रे जमाने रे आठवण आवता नवी पिढीना नवी पिढीना नवी पिढीना देखना रोवणी आवत
ए ए
वेरी पिढीना देखना धोटणी आवत.
ए वो जमाने री आठवण आवतो
लारे रे जमाने रे आठवण आवत नवी पिढीना नवी पिढीना नवी पिढीना देखना रोवणी आवत
ए ए तेरी पिढी न देखना
देखन धोटणी आवत.
आओ कई दने ना जोरसिंग मामा कई दने न गोरमाटीर बाई म्हणजे ट्युशन लगायर काम पडे
हा आओ हा हा बो, बोली भाषा सारू.
न तो परिचिती लेलो तम मम वदारीम काहीच रे मारो कसो रज मामा नग ए बेटा तो नच विचार रोज मग दुसरं तू काही मग बरं बुऱ्यावळ नाही मग तार पग्गू पडू हा तू जर काही वो छोरीन केदी नाही मग आता हानू फाशीच घालू छू.
हा नगदी नगदी रच काम. हा हा देख रा
बेटा भाया केन कच विचारलो बेटा भाया केन कच मालम छे एक भाया
पोवराम बेटो कोण भाया पोवराम बेटो कोण.
तू मत का नानी तमने तो मालम छ आबेर छोरीन ए छोरी भाया केन कच होटो मत देख मन देख नी मग तार भाई छू.
हा असो
शाबास.
हा.
वो जमानेर जेटेर छोरान भाया काही शीतळ मारी याडिरी काया जेटेरे छोरान केती ती भाया.
हा. ए बाबा.
काही प्रेमेळी मारी याडिरी माया जेटेरे छोरान केती ती भाया.
हे हे. ओ भैया भैया भैया.
वो ती वो जमाने
मनेरी आठवण आवतो, रे जमानेरी आठवण आवतो, नवी पिढीना नवी पिढीना नवी पिढीना देखना रोवाणी आवत,
आ आ अबेरी पिढी न देखा ना
देखना धुजणी आवत.
हा. काले दुसरोच बात वेगळी मामा.
वा.
बीड जिल्हार लोक मार घर पामळा आहे पौरान जाय सारू.
हा. हवा.
अब हमसे जांभळे जांभळे मासरीकच पण अब छोरान छोरी पसंत जाई कोण जांभळी आंगळी मेलन डागच पडेल बोडी लाय चुकत.
हा हवा. हा. वा.
कारण की अवलादे ध्याने पर विषयच नाही.
हवा नी.
हा आंगळी मेलन म्हणजे माराई बोडी आई चहा दे दिनी पामळे होऊन मनई केरी बाबा
हा. आई. देना की. हा. हा. आलो कला एक कप चाय तूही पिलं मुंडो भरण बाबा केरी.
पामणो मा मारसाम पामणो दिटो.
हो हो.
मग काय मगो मामा कला गो से काँग्रेस अधिकारी ई राष्ट्रवादी कु काही घुसो कला तार करे
हा ई बीजेपी रावलात कना घुसी कला माई.
म्हणजे मग मार छोरी छे नी कोणच मग बोडी પછી तो बाबा का केरी छे.
हा. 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 हा.
अब मग अंगेर बात कुणी मामा मग केमेलो छु पण आप कुणी बाबा को को તમને સેવા ભાર સોગંચ याडी सामकीर सोगंच को पण बापेर आदर्श जेचा जको ससरेंदो भजनच उच नगदीर भजनच आदर्श बापेर जसो तम તમાર બાપ એને આદર્શ રકાડો છો वसो जर ससरे ना आदर्श रकाड दिने तो भाई भाई जोईच वेईनी वेजाय मामा
वा. हा. हवा. महाराज टाइम हेगो. हा. हा. देख ल का काटला मत खिचा तू टाइम हेगो.
वेगो सेवा हो रे कारण
हा. ए बोल बोल रा
बाप तारो झुर रे तम
तमाओ
बाप झुर रे भाया.
ओ भीमाये दोरो.